रायगडच्या महायुतीतील वाद पुन्हा एकदा पेटला असून अलिबाग येथील कार्यक्रमात कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांना निशाण्यावर धरत आजचा औरंगजेब सुतारवाडीत बसलाय अशी सडकून टीका केल्याने रायगडात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. पेण शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात निषेध मोर्चा काढून जोरदार घोषणाबाजी करीत आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी सगळ्या कार्यकर्त्यांनी केली आहे. यावेळी पेण विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, तालुका अध्यक्ष दयानंद भगत, शहर अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष उदय जवके, जिल्हा सरचिटणीस गंगाधर पाटील, जिल्हा ओबीसी सेल उपाध्यक्ष यशवंतदादा घासे, जिल्हा चिटणीस परशुराम मोकल, युवक अध्यक्ष विकास पाटील, पेण विधानसभा चिटणीस बोरकर, पेण विधानसभा महिला अध्यक्ष वसुधा पाटील, महिला जिल्हा चिटणीस मीनाक्षी पाटील, शहर महिला अध्यक्ष सुचिता चव्हाण, खारपाडा युवती अध्यक्ष मेघा पाटील, शिक्षक सेल अध्यक्ष नथुराम म्हात्रे, तालुका उपाध्यक्ष अनंत ढेणे, पेण विधानसभा सचिव प्रभाकर लांगी, जिल्हा जिते जिल्हा परिषद मतदारसंघ अध्यक्ष सुदर्शन पाटील, वडखळ जिल्हा परिषद अध्यक्ष राजा वर्तक, दादर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप म्हात्रे, वाहतूक सेल अध्यक्ष राजा मानकावळे, काराव जिल्हा परिषद मतदारसंघ अध्यक्ष प्रमोद तांडेल, वडखळ पंचायत समिती अध्यक्ष नरेंद्र म्हात्रे, जिते पंचायत समिती अध्यक्ष धर्मेंद्र म्हात्रे, गजानन ठाकूर, अजित ठाकूर, गोरख थळे, अमित पेरवी, कासू पंचायत समिती अध्यक्ष प्रीतम केणी, रवींद्र म्हात्रे आदी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जो महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाची सूत्र देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हाती घ्यावी असा एकमुखी निर्णय राष्ट्रवादी पक्षाने ज्या दिवशी घेतला त्या दिवसापासनं शिवसेनेच्या कोकणातील नेत्यांनी आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांना टार्गेट करून अनेक वेळा टीका टिप्पणी करून खोटे नाटे त्यांच्यावर आरोप करून नेहमीच तटकरे साहेबांना टार्गेट करण्याचं काम शिवसेनेने केलेलं आहे. याचा निषेध म्हणून आज परवा काहीतरी अलिबाग येथे मला वाटतं कबड्डी सामन्यांच्या काय क्रिकेट सामन्यांच्या निमित्ताने कर्जत खालापूरचा नाचा आमदार महेंद्र थोरवे यांनी तटकरे साहेबांवर एक टीका केली की ही औरंगजेबाची अवलाद सुतारवाडीला येथे राहते, याची लायकी तरी आहे का? किंवा असं आम्हाला वाटतंय की ह्या महेंद्र थोरवेला एक मोहरा समोर करून तटकरे साहेबांना बदनाम करण्याचं काम इथली शिवसेना करत आहे का, असा एक भास आम्हाला निर्माण झालेला आहे. या बाबतीत आम्ही आज पेण पोलीस स्टेशनला महेंद्र थोरवे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी पेण तालुका आणि पेण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आम्ही मागणी केलेली आहे. तसेच शिवसेनेतून त्यांची तातडीने हकालपट्टी करावी असं पण आम्ही आज निवेदन शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आम्ही देणार आहोत.
आदरणीय खासदार व राज्याचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या बाबतीमध्ये काल झालेल्या एका कार्यक्रमामध्ये कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी जे औरंगजेबाची औलाद सुतारवाडी येथे राहते अशा पद्धतीचं जे वाक्य बोलून तटकरे साहेबांना अपमानित केलं, तटकरे साहेबांची यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मानहानी झालेली आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पेण तालुका व पेण शहरच्या वतीनं आम्ही पेण पोलीस स्टेशन येथे निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. त्याचबरोबर पेण पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावरती अशा प्रकारचं वाक्य बोलल्यामुळं गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची तालुक्याच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. खरं तर महेंद्र थोरवेच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर गुवाहाटी येथे गेल्यापासून त्यांनी नाचण्याचंच काम केलेलं आहे आणि नाचता येईना अंगण वाकडं तशा प्रकारचं त्याची भूमिका आहे आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब या राज्याचे खरं तर काम करणारे उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचबरोबर शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आवर्जून आम्ही अशा प्रकारची मागणी करतो की ह्या आमदाराचं तात्काळ निलंबन करावं आणि या आंतर अर्थसंकल्प या अधिवेशनामध्येच अशा प्रकारची आपण मागणी करा करावी. कारण तटकरे साहेब आमची अस्मिता आहे. तटकरे साहेब हे महाराष्ट्राचं राष्ट्रवादीचं प्रेम आहे, महाराष्ट्राच्या तरुणांचा आधारस्तंभ आहे आणि म्हणून राज्याच्या राजकारणाचा जर विचार केला गेला तर अशा प्रकारची महायुतीमध्ये येणारी ही जी काही भूमिका आहे ही भूमिकाच संशयास्पद आहे आणि म्हणून त्यांचा वाचालवीर कोण आहे किंवा महेंद्र थोरवे ज्या तोंडाने बोलतो त्याचा बोलवता धनी कोण आहे याचीही मागणी आम्ही अशा प्रकारची महायुतीकडे करतोय. अशा प्रकारची भावना व्यक्त करून या महेंद्र थोरवेंचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही जाहीररित्या निषेध करतोय. धन्यवाद.
तटकरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाचा महेंद्र थोरवेचा, नाचा आमदार महेंद्र थोरवेचा.